नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय मी राज्यशास्त्र भाग दोन. बघा, एक लक्षात घ्या, राज्यशास्त्र भाग आपण एक शिकलो, बरोबर का काल? तर तुम्ही त्याच्यामध्ये सर्व बेसिक बेसिक गोष्टी शिकल्या, बरोबर का? आता आपण त्याच्या पुढचे शिकणार आहोत, बरोबर का? तर एक लक्षात घ्या, अभ्यास वगैरे जोरदार चालू ठेवा, कारण की पेपर जवळ येतोय. चला, लक्ष द्या इकडं. तर मग बघू आपण आजची इन्फॉर्मेशन काय काय बघणार आहोत. राष्ट्रपती बघू, उपराष्ट्रपती बघू, प्रधानमंत्री बघू, या गोष्टी बघू. बेसिक बेसिक, नो खोलमध्ये, सर्व बेसिक बेसिक. चला, इकडे लक्ष द्या. भारताची राजधानी कोणती आहे? ओके, भारताची राजधानी कोणती आहे हा प्रश्न केलाय, तर सर्वांना माहिती आहे. काय आहे? दिल्ली, नवी दिल्ली भारताची राजधानी, लक्षात ठेवायचं. आता पुढे बघू आपण राष्ट्रपती. काय? राष्ट्रपती हे पद. राष्ट्रपती का असतो सर? बघा, राष्ट्रपती का असतो? घरामध्ये, फॅमिलीमध्ये, ओके, आपल्या उदाहरण सांगतोय हा, आपल्या फॅमिलीमध्ये सर्व सर्वात मोठे कोण असतात? आपले बाबा असतात, बरोबर का? आणि त्याच्या खाली कोण असतात? आपले पप्पा. बाबा जे म्हणतात ते कोणाला करावं लागतं? पप्पा. ते करतात, पण काही प्रमाणात करतात. म्हणजे राष्ट्रपती कोण आहेत? तुमचे बाबा. आणि प्रधानमंत्री कोण आहेत? तुमचे काय वडील, असं समजायचे आपल्याला. म्हणजे तुमच्या लक्षात राहील. म्हणजे बघा, लक्षात घ्या, हे जो आहे लोकसभा तुम्ही बघितलं असेल, राज्यसभा तुम्ही बघितलं असेल, बरोबर का? इथे जेवढे पण विधेयक पारित होतात, विधेयक म्हणजे काय? बिल, बिल पारित होतात, तर हे सर्व कुठे जातात? राष्ट्रपतीकडे जातात. राष्ट्रपतीकडे काय जातात? मंजुरीसाठी, म्हणजे सिग्नेचर करण्यासाठी. ओके, जर राष्ट्रपतीला वाटते की हे बिल चांगलं आहे, लोकांच्या भविष्यासाठी चांगलं आहे, लोकांच्या फ्युचरसाठी चांगलं आहे, लोकांच्या कल्याणासाठी चांगलं आहे, तर राष्ट्रपती त्याच्यावर सिग्नेचर करून ते विधेयक पारित करतात. आणि जर राष्ट्रपतीला असेल की हे थोडं घातक ठरू शकतं भविष्यात लोकांना, तर ते तिथंच त्याला नाकारतात. ओके, तर राष्ट्रपतीचे काम काय असतं? चांगल्या गोष्टींना सही देणे आणि वाईट गोष्टींना सही देणे नाही, कारण की सहीवरच सर्व डिपेंड असतं. जर राष्ट्रपतीची सही भेटली तर ते बिल पारित होतं लोकसभेत, आणि जर नाही भेटली तर ते खारिज होतं लोकसभेत. ओके, लक्षात राहील? Very good. मग राष्ट्रपती सर्वात मोठे पद आहे. हम्म बघा, इथं लिहिले मी, हे पद सर्वोच्च पद म्हणून गणलं जातं. काय? सर्वोच्च पद. त्यानंतर बघा, राष्ट्रपती हे भारताचे पहिले नागरिक असतात. काय इथं लिहिलं नाही मी, इथं लिहून देतो. भारताचे पहिले पहिले नागरिक नागरिक असतात. कोण असतात? राष्ट्रपती. म्हणजे एक लक्षात घ्या, जे आपल्या भारतामध्ये जेवढे पण लोक आहेत त्याच्यातले पहिले व्यक्ती कोण आहेत? राष्ट्रपती. कोण आहेत? राष्ट्रपती. लक्षात येईल? चला पुढं बघा, राष्ट्रपती हे पद पाच वर्षासाठी राहते मित्रांनो. किती वर्षासाठी? पाच वर्षासाठी फक्त. हा, पाच वर्षासाठी. त्यानंतर बघा त्यांची योग्यता. योग्यता म्हणजे काय? अट, बरोबर का? त्यांना कोणत्या कोणत्या गोष्टी राष्ट्रपती होण्यासाठी लागतात ते काय काय असतं बघा. पहिले म्हणजे ते भारतीय नागरिक असावेत, म्हणजे भारताचे रहिवासी आणि भारताचे नागरिक असावेत, बरोबर. त्यानंतर त्यांचं वय पस्तीस वर्ष पूर्ण हवे. त्यांचे वय किती असावे? पस्तीस वर्ष पूर्ण. बघा एक तुम्हाला उदाहरण सांगतो, वोटिंग करतात, वोटिंग तर अठरा प्लस लोकच करू शकता ना, बरोबर ना? तसंच राष्ट्रपतीसाठी उभं राहण्यासाठी पस्तीस वर्ष पूर्ण असावं लागतं. किती वर्ष? पस्तीस वर्ष. आलं लक्षात? त्यानंतर पुढे बघा, राष्ट्रपती आपला राजीनामा उपराष्ट्रपतीला देऊ शकतात. ओके, राष्ट्रपती आपला राजीनामा उपराष्ट्रपतीला देऊ शकतात. आता राष्ट्रपतीला राष्ट्रपती हे उपराष्ट्रपतीला राजीनामा देतात. काय कारण? कारण की समजा त्यांना जर काम करायचे नसेल या पदवर, काही वर्ष केलं काही वर्ष करायचे नसेल, तर ते स्वमर्जीने आपला राजीनामा उपराष्ट्रपतीला देऊ शकतात. ओके, आणि त्यांना मग कसं हटवलं जातं सर? जेव्हा राज्यघटनेचा भंग करतात राष्ट्रपती, तेव्हा त्यांना त्यांना आपल्या पदावरून हटवलं जातं. ओके, व्यवस्थित लक्षात राहील? Very good. चला, हे भारताचे पहिले नागरिक असतात हे बघितलं. आता काय करायचं आहे, व्हिडिओ लिहून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये काय काय मेन्शन केले मी ते सर्व लिहा. ओके, पुढची इन्फॉर्मेशन देतो. चला मित्रांनो पुढे बघू. बघा पुढं राष्ट्रपती कोणाकोणाची निवड करतात. ओके, बघा हे पद सर्वोच्च आहे म्हणून त्यांना काही लोकांची निवड करण्याचा अधिकार दिलेला आहे आपल्या राज्यघटनेने, बरोबर. तर बघा ते कोणाकोणाची निवड करतात मित्रांनो? राज्यपालची निवड करतात म्हणजे गव्हर्नर. राज्यपाल कुठं असतो? प्रत्येक राज्यांमध्ये एक राज्यपाल म्हणून नियुक्त केला जातो. ओके, तर राज्यपालची नियुक्ती करतात. त्यानंतर उपराष्ट्रपती कोणाची नियुक्ती करतात? उपराष्ट्रपतीची निवड करतात. त्यानंतर लोकसेवा अध्यक्ष. आता लोकसेवा काय सर? लोकसेवा म्हणजे U P S C. Okay, U P S C. बघा तुम्हाला सांगतो, आपण I S बघतो, I P S बघतो, बरोबर का? कलेक्टर बघतो. हे जेवढे पण आहेत हे कुठून येतात? युपीएससी मधून येतात ना. मग जे युपीएससी चे अध्यक्ष असतात म्हणजे सर्वात मोठे व्यक्ती युपीएससी मधले, तर त्यांची नियुक्ती कोण करतो? राष्ट्रपती करतो. कोण करतो? राष्ट्रपती. लाईक करायच्या. Okay, very good. चला, प्रधानमंत्रीची नियुक्ती सुद्धा कोण करतं? राष्ट्रपती. ओके, कसं करतं?
काय कोण करतं? राष्ट्रपती करतात. कोणाची नियुक्ती? प्रधानमंत्रीची. आता प्रधानमंत्रीची निवड सुद्धा होते आणि नियुक्ती राष्ट्रपती करतात, फक्त त्यांना अनुमोदन करतात. ओके, पुढे बघा, सर्व उच्च न्यायालयाची न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतात? कोण करतात? राष्ट्रपती. सर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणजे बघा बाळांनो, एक उदाहरण देतो. आपल्या अमळनेरमध्ये कोर्ट आहे, बरोबर? कोर्टमध्ये सर्वात मोठा जज असतो, बरोबर का? तसंच भारताचं सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? मुंबईला आहे का? हा, नाही ना, दिल्लीला आहे. कुठे आहे सर्वोच्च न्यायालय? दिल्लीला आहे. तर दिल्लीचे जे सर्वात मोठे उच्च न्यायालय आहे, त्याचे जे सर्वात मोठे न्यायाधीश आहेत, कोण न्यायाधीश म्हणजे न्याय करणारे, त्यांची नियुक्ती कोण करतं? राष्ट्रपती करतात. कोण करतात? राष्ट्रपती. व्यवस्थित लक्षात राहील? Very good. पुढं, सध्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? ओके, सध्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर सध्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. कोण कोण? द्रौपदी मुर्मू. ओके, पहिल्या आदिवासी महिला आहेत मित्रांनो राष्ट्रपतीवर येणाऱ्या. ओके, लक्षात ठेवायचं आहे हा व्यवस्थित. चला हे लिहून घ्या, पुढे सांगतो आणखी. चलो मित्रांनो पुढे बघू. बघा राष्ट्रपती आपण बघतो बघत आहोत. ओके, आता एक लक्षात घ्या, राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाला देतात? उपराष्ट्रपतीला. सांगितलं ना? ओके, व्हेरी गुड. चला मग आता पुढचं बघू, उपराष्ट्रपती. काय? उपराष्ट्रपती. बघा लक्षात घ्या मित्रांनो, उपराष्ट्रपती हे भारताचे दुसऱ्या क्रमांकाचे पद आहे. कोणते? दोन नंबरचे पद आहे. ओके, एक लक्षात घ्या, हे भारताचे दुसऱ्या क्रमांकाचे पद आहे, सांगितलं आताच. ओके, म्हणजे भारताचे दुसरे नागरिक सुद्धा त्यांना आपण म्हणू शकतो. भारताचे दुसरे नागरिक कोण? उपराष्ट्रपती. ओके, आता एक लक्षात घ्या मित्रांनो, यांचे काम काय असतं? ओके, यांचे काम काय असतं? तर उपराष्ट्रपतीचे काम म्हणजे आपली राज्यसभा आहे, बरोबर आहे का? एक लक्षात घ्या, भारतामध्ये दोन गृह आहेत, एक लोकसभा आणि एक राज्यसभा. लोकसभेमध्ये कोण काम करतं? नरेंद्र मोदी. लक्षात ठेवण्यासाठी. ओके, तुम्हाला माहिती आहे, तिथं ते भाषण वगैरे करतात वगैरे, बिल मांडतात. तसंच एक गृह आहे, कोणतं? राज्यसभा. तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे काय असतात? अध्यक्ष असतात. काय असतात? अध्यक्ष. बघ इथे लिहिले मी, ते राज्यसभेचे अध्यक्ष असतात. ओके, काय असतात? अध्यक्ष. त्यानंतर लक्षात घ्या त्यांची योग्यता. ओके, म्हणजे अटी काय काय, तर एक लक्षात घ्या, त्यांची योग्यता म्हणजे काय, ते पहिले म्हणजे भारताचे नागरिक असावे, त्या प्रत्येक व्यक्तीला लागू आहे. हम्म? भारताचे नागरिक असावे, पस्तीस वर्ष पूर्ण असावे. जसं राष्ट्रपतीला पण आपण पस्तीस वर्ष पूर्ण म्हटलं होतं, तसंच उपराष्ट्रपतीला पण पस्तीस वर्ष पूर्ण असावं. किती? पस्तीस वर्ष. व्यवस्थित समजला? ओके, योग्यता पस्तीस वर्ष पूर्ण असावे. त्यानंतर एक लक्षात घ्या, आपला राजीनामा ते राष्ट्रपतीला देऊ शकतात. ओके, काय आपला राजीनामा जर द्यायचा असेल त्यांना तर ते कोणाला देऊ शकतात? राष्ट्रपतीला. आणि एक लक्षात घ्या, राष्ट्रपती कोणाला देत होता? उपराष्ट्रपतीला, बरोबर आहे का? इथे लिहिलं बघा, राष्ट्रपती आपला राजीनामा उपराष्ट्रपतीला देतात आणि आपला राजीनामा उपराष्ट्रपती कोणाला देतात? राष्ट्रपतीला. म्हणजे अदला बदली करतात. ओके, राजीनामाचं. हा, त्यानंतर पुढे बघा, हे जो पद आहे मित्रांनो हे फक्त पाच वर्षासाठी असतं. हम्म जर तुम्हाला उपराष्ट्रपती बनवलं तर तुम्हाला जर आवडतंय तर तुम्ही जास्तीत जास्त पाच वर्ष ते पदवर राहू शकतात. किती? पाच वर्षापर्यंत राहू शकतात. ओके, उपराष्ट्रपतीची इन्फॉर्मेशन आहे, लिहून घ्या, थोडं सांगतो लगेच एक मिनिटात. चला मित्रांनो, तर एक लक्षात घ्या, आपण इन्फॉर्मेशन बघितली उपराष्ट्रपतीची. तर सध्या आता उपराष्ट्रपती कोण आहेत म्हणजे हल्ली, बरोबर का? तर त्यांचे नाव काय? सध्या उपराष्ट्रपती जगदीप धनखड. काय? जगदीप धनखड हे सध्या उपराष्ट्रपती पदावर आहेत. चला पुढे बघू, प्रधानमंत्री आपले लाडके आवडते सर्वांचे प्रधानमंत्री पद, बरोबर का? त्याला काय म्हणतो आपण? पीएम. काय म्हणतो? पीएम. चला, प्रधानमंत्री पद हे जे आहे मित्रांनो ते पाच वर्षासाठी असतं. किती? पाच वर्षासाठी असतं. पुढे बघा, आता प्रधानमंत्री कसा निवडला जातो सर हे आम्हाला माहित नाही. ओके, सांगतो मॅडम, इकडे लक्ष द्या. बघा, निवडणूक ऐकली ना तुम्ही, निवडणूक होते बरोबर, कोणाकोणाची? आमदारची आणि खासदारची. तर जी खासदारची निवड निवडणूक असते, काय जी खासदारची निवडणूक असते त्याच्यामधूनच ओके ज्या पक्षाचे सर्वात जास्त खासदार निवडून आले, ज्या पक्षाचे सर्वात जास्त खासदार निवडून आले त्याच पक्षाचा काय असतो? प्रधानमंत्री होतो. काय होतो? प्रधानमंत्री. ते लक्षात घ्या मित्रांनो. आता आपल्या इकडे बघा, ओके, अगोदर कोण होते खासदार? एटी नाना होते, बरोबर का? म्हणजे हे कोणाचे होते? बीजेपी सरकारचे होते, बरोबर का? तर लक्षात घ्यायचं की सर्वात जास्त ज्या पक्षाचे खासदार असतात त्याच पक्षाचा काय असतो? काय असतो? पीएम. काय असतो? पीएम. व्यवस्थित लक्षात ठेवायचं हा. मग यांची योग्यता काय मित्रांनो? योग्यता बघा, भारताचे नागरिक असावे. ओके, ही अट कंपल्सरी सर्वांना लागू आहे. हम्म त्यानंतर पंचवीस वर्ष पूर्ण असावे. म्हणजे बघा, पंचवीस वर्षानंतर तुम्ही पीएम बनू शकतात, पण कशाच्या जोराने? लोकांच्या सपोर्टच्या जोराने, असं बनू शकत नाही. ओके, आणि त्यानंतर तिसरी अट, तो दहावी पास असावा. किती? दहावी पास असावा. ओके, पीएम बद्दल इन्फॉर्मेशन भेटली. चला ठीक आहे. बघा, सध्या सध्या पीएम ला कोण आहेत, म्हणजे सध्या प्रधानमंत्री कोण आहेत? तर नरेंद्र मोदी. कोण आहेत? नरेंद्र मोदी. हे सध्या काय भारताचे पंतप्रधान. कोण आहेत? भारताचे सध्या पंतप्रधान. हा व्हिडिओ लिहून घ्यायचा आहे, थांबून पुढचे सांगतो लगेच.
चला तर मित्रांनो पुढे बघू आपण. ओके, आता बघा आपण राष्ट्रपती, त्यानंतर उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांची बेसिक मध्ये माहिती बघितली. आता शेवटचं आहे, बघून घ्या, थोडं जीके विचारलंय तुम्हाला, हम्म ते पेपरला येणार आहे, तर इकडं फोकस करायचं तुम्हाला. बघा बघा देशाची पहिली मुख्यमंत्री कोण होती? ओके, म्हणजे देशाची, ओके, तेव्हा पहिली मुख्यमंत्री महिला, काय महिला, महिलामध्ये कोण पहिली मुख्यमंत्री होती, म्हणजे असा प्रश्न त्यांना विचारायचा आहे. तर काय होतं दोस्त मित्रांनो उत्तर सुचेता कृपलानी. काय? सुचेता कृपलानी. त्यानंतर पुढे बघू, बघा इथं पहिली महिला राज्यपाल कोण होती? काय म्हटलं? पहिली महिला राज्यपाल कोण होती? तर पहिली महिला राज्यपाल कोण होती मित्रांनो? सरोजिनी नायडू. काय होतं उत्तर? सरोजिनी नायडू. त्यानंतर पुढं देशाची पहिली महिला प्रधानमंत्री, ओके, देशाची पहिली महिला प्रधानमंत्री तर कोण होते? इंदिरा गांधी. कोण होते? इंदिरा गांधी. पुढं त्यानंतर देशाची पहिली महिला जिला भारतरत्न मिळाला, कोणता पुरस्कार मिळाला मित्रांनो? भारतरत्न. आता तुम्हाला मागच्या लेक्चर मध्ये सांगितलं होतं भारतरत्न हा पुरस्कार देशाच्या सर्वोच्च पुरस्कार म्हणून मानला जातो, बरोबर का? तर हा पुरस्कार पहिले लेडीज मध्ये कोणाला भेटला? तर इंदिरा गांधी. त्याचं उत्तर द्यायचं तुम्हाला, काय उत्तर द्यायचंय? इंदिरा गांधी. तर मित्रांनो आजचे लेक्चर आपलं पूर्ण झालेले आहे. ओके, यानंतर पुढे आपण एक नवीन लेक्चर लवकरच स्टार्ट करू. पण आता आपण जीके बघणार नाही आहोत, आपण पुढे आता गणितला सुरुवात करणार आहोत. म्हणजे बेसिक गणित अगोदर घेऊ, मग त्यानंतर काही छोटे छोटे प्रकरण घेऊ मित्रांनो. ओके, असंच अभ्यास करत राहा, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, हम्म आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटू आपण उद्या, बाय.